नमस्कार. आजची कथा आहे अवकाळी पाऊस. मार्च महिना चालू झाला होता. उन्हाचा तडाखा खूपच वाढला होता. गरमीने हैराण व्हायला लागले होते. संध्याकाळचे 4:30 वाजत आले होते. प्रचंड गडगडासह पावसाला सुरुवात झाली. जिकडे तिकडे गारब्यांचा खडखडाट वाजायला लागला. मातीचा सुगंध दरवळायला लागला. मातीच्या सुगंधाने वसुधा आपल्या भूतकाळात हरवली. तिची व रुपालीची खूप छान मैत्री झाली. त्यांच्या गावाजवळच रेल्वे स्टेशन होते. त्या रेल्वे स्टेशनमध्ये रुपालीचे वडील बदली होऊन आले होते. त्यामुळे रुपालीची 10वी असून सुद्धा ती या शाळेत आली. वडिलांच्या बदलीमुळे तिची शाळा 2 ते 3 ठिकाणी झाली होती. ती बेल वाजल्यामुळे भानावर आली व दरवाजा उघडण्यासाठी गेली. दरवाजा उघडताच समोर कामवाली सखूमावशी होती. ती म्हणायला लागली, अहो ताई, किती वेळ झाला मी बेल वाजवते, झोप लागली होती का? आता तब्येत कशी आहे? तेव्हा हसून वसुधा म्हणाली, तुझी सेवा म्हणजे माझी तब्येत बरीच होणार ना? पण रात्री झोप लागली नाही आणि आत्ता या पावसामुळे. सखूबाईंनी तिला कॉफी आणून दिली. ती कॉफी घेऊन वसुधा बऱ्याच दिवसानंतर मागील दारी झोपाळ्यावर येऊन बसली व कॉफीचा आस्वाद घ्यायला लागली. तेवढ्यात सखूबाई आपणासाठी चहा घेऊन तिथे आल्या. तेव्हा वसुधा त्यांना म्हणाली, अगं बसून चहा घे, उभ्या उभ्याच काय पितेस? अहो ताई, काम आटपते आणि मग जेवण बनवते. आणि हो, आज जेवणात काय बनवू ते पण सांगा. अगं आज जेवणाची काही घाई नाही. साहेब बाहेर गेलेत 4 दिवसांसाठी, तेव्हा थोडंसं का ही तरी बनव आपल्या दोघींसाठी. मग मी लवकर घरी जाऊ का? माझी लेक येणार आहे माहेरपणाला. 7वा महिना चालू आहे, चोळी करायला हवी. हे ऐकून वसुधाचा चेहरा थोडा नरम पडला. तिची लेक सुधाचे मागच्या वर्षीच लग्न झाले होते. आता ती थोड्याच दिवसात एका नव्या जीवाला जन्म देईल. आणि मी आपल्या लग्नाला जवळजवळ 14 वर्षे पूर्ण झाली होती, पण आपल्या घरात बाळाचे पैंजण वाजलेच नाही. ती म्हणाली, बाई, उद्या सुधाला घरी आणा, फार दिवस झाले तिला पाहून. आणि ती परत आपल्या भूतकाळात हरवली. रुपाली 10वी झाल्यानंतर पुढे शहरात राहून पुढचे शिक्षण घेऊ लागली. पण वसुधाची घरची परिस्थिती काही चांगली नव्हती. वडील मंदिराची पूजा करायचे व शेतीही फार कमी होती, त्यामुळे तिचे शिक्षण थांबले. पण तिच्या हाती कला होती. ती लग्नातल्या रुखवतातील वस्तू बनवू लागली. तिच्या वस्तू खूपच सुंदर असत, त्यामुळे लग्नकार्य असले की प्रत्येक जणाला वसुधा आठवे. पण खेडेगाव असल्यामुळे जेमतेम कमाई होत असे. पण तेवढ्यातही वसुधा खूप खुश होती. एक दिवस तिला पोस्टमन शोधत आला. तिच्यासाठी पार्सल आले होते. तिला आश्चर्यच वाटले. ते रुपालीने पाठविले होते. तिने सही केली व पार्सल उघडण्यासाठी घाई करू लागली. तिची घाई पाहून आई बाबा हसायला लागले. रुपालीने तिच्यासाठी साडी व आपल्या लग्नाची आमंत्रण पत्रिका पाठविली होती व धमकीवजा पत्र पाठवले होते. लग्नाला गेलेच पाहिजे, कारण तिने मुंबईचे तिकीटसुद्धा पाठवले होते. आई बाबा त्यांची मैत्री पाहून आनंदले, पण एवढ्या लांब पाठवायचे कसे याचा विचार करू लागले. पण वसुधाला रुपालीला भेटण्याची खूपच घाई झाली होती. तिच्या आनंदात आपला आनंद असे म्हणून तिच्यासोबत तिच्या मामे बहिणीला पाठवले व वसुधा एकदा मुंबईला आली. तिने आपल्यासोबत रुखवताचे सर्व साहित्य आणले होते. तिने सर्व साहित्य व्यवस्थित बॉक्समध्ये पॅक करून आणले होते. रुपालीला मैत्रीण आलेली पाहून खूप आनंद झाला. दोघीही मिठी मारून रडू लागल्या. ते पाहून रुपालीची आई म्हणाली, अगं दोघी रडूनच पोट भरणार का? तिला आंघोळ करून काही खाऊ दे, मग पोटभर बोला. दोघीही हसायला लागल्या. लग्ना दिवशी वसुधाने सर्व रुखवताचे साहित्य व्यवस्थित मांडले. ते साहित्य पाहताच रुपालीसह तिथे जमलेले सर्वजण वसुधाचे कौतुक करू लागले. रुपालीच्या लग्नात वसुधाने तिच्या आईची खूप मदत केली. तिचे वागणे पाहून रुपालीचे आईवडील तिला आपली मुलगीच समजू लागले आणि वसुधाला म्हणू लागले, आता तुझ्याही लग्नाला आम्हाला लवकरच बोलव.
वसुधालाही रुपालीचे लग्न पाहताना स्वतःच्या लग्नाची स्वप्ने पडू लागली होती. ती रुपालीचे लग्न उरकून आपल्या गावी परत आली. थोड्याच दिवसात रुपालीचे पत्र आले. तिने लिहिले होते, तिच्या नवऱ्याचा डॉक्टर मित्र आहे. त्याने वसुधाला आपल्या लग्नात पाहिले आणि त्याला वसुधा खूपच आवडली आहे. दिसायलाही उत्तम आहे, बंगला आहे, पण त्याचे आई वडील लहानपणीच वारलेले आहेत. त्याच्या मामानी त्याला मोठे केले. तो हुशार असल्यामुळे डॉक्टर बनला व आपल्या परिसरात त्याचे खूप नाव आहे. तुम्ही सर्वजण एकदा या, बघा, मग काय ते ठरवू. वसुधाच्या आई वडिलांनी विचार केला व ते मुंबईला आले. ते डॉक्टर विकासला भेटले. त्याचे वागणे बोलणे पाहून त्यांना हा मुलगा खूप आवडला. तिचे लग्न गावीच पण अगदी थाटामाटात पार पडले. ती अगदी आनंदाने सासरी गेली. 2 ते 3 महिने कसे गेले त्या दोघांना समजलेच नाही. विकासच्या बिझी शेड्यूलमुळे किंवा प्रॅक्टिसमुळे तो घरी उशिरा यायचा. आता तिला दुपारी करमेनासे झाले. गावी असताना रुखवताचे सामान बनवत असल्यामुळे वेळ जायचा. गावचे व येथील वातावरण खूप फरक होता. गावी मैत्रीण, आई वडील यांच्या सहवासात ती रमून जायची. ती विकासकडे तक्रार करी, अहो, घरी थोडा वेळ द्या ना, मला बिलकुल करमत नाही आहे. अगं, मी तरी काय करू सांग, तुला वेळ जाण्यासाठी काहीतरी करायला हवे. पण काय करू हेच समजेना हो. तू असं करते का? काय तुझे शिक्षण पुढे चालू करते का? वसुधा हिरमुसली, कारण तिला आता शिक्षणात काहीच रस नव्हता. असेच 1-2 दिवस गेले. तिला फोन बघत असता एक आयडिया आली. तिने आपल्या लग्नातील रुखवताच्या वस्तूंचे फोटो काढले व यूट्यूबवर टाकले. नंतर तिला थोडेच दिवसात ऑर्डर आली. 1-2 ऑर्डर पूर्ण होईस्तोपर्यंत तिने विकासला काहीच सांगितले नाही. नंतर जेव्हा तिला पेमेंट यायला सुरुवात झाली तेव्हा तिने सर्व गोष्टी विकासला दाखवल्या. तो खूप खुश झाला. वसुधा, तू आनंदी आहेस ना, मग मीही आनंदी. अशीच 2-3 वर्षे निघून गेली. रुपाली सुद्धा वसुधाचे यश पाहून आनंदित होती. नंतर नंतर आई वडील, रुपाली असे सर्वांचा एकच प्रश्न, अगं आता थोडा कामातून ब्रेक घ्या आणि बाळाचा विचार करा, असे हसून सांगत. त्यांना सुद्धा आता बाळाची ओढ लागली होती. सर्व डॉक्टर उपचारानंतर सुद्धा काहीच चिन्ह दिसत नव्हते. असेच करत 10-12 वर्षे निघून गेली.
तिचे आता कामात लक्षच लागत नव्हते. ती दोघं पूर्णपणे कोलमडून गेली. घरात एकदम शांत वातावरण असायचे. दोघांचे बोलणे सुद्धा मोजकेच. एक दिवस रात्रीचे 11:30 वाजले होते. गावाहून फोन आला. वसुधा, बाळा म्हणून रडायलाच लागले बाबा. वसुधा खूपच घाबरली व रडायलाच लागली. तू तू गावाकडे ताबडतोब निघ म्हणून बाबा रडायलाच लागले. विकासने वसुधाकडचा फोन घेतला. बाबा, काय झाले आहे? विकास, विकास, ताबडतोब निघा. रेवतीचा व जावयांचा ॲक्सिडेंट झाला आहे. विकासने फोन ठेवला व वसुधाला घेऊन गावी निघाला. पण ते येईतोपर्यंत दोघांची प्राणज्योत मावळली व त्यांचे 2 महिन्यांचे बाळ आपल्या आईसाठी टाहो फोडून रडत होते. ते दृश्य पाहून वसुधा कोलमडून गेली. बहिणीच्या सासरी अंत्यसंस्कार करून माहेरी आली. येताना तिच्या सासऱ्याने बाळ वसुधाकडे दिले व रडत म्हणाले, बाळाला सांभाळणारे घरी कोणीच नाही, मी कसे सांभाळू म्हणून रडू लागले. वसुधाने बाळाला घेतले व गाडीत बसली. दिवसकार्य होईस्तोपर्यंत ती माहेरीच राहिली. त्या 10-12 दिवसात तिला व विकासला बाळाचा लळा लागला. विकास तिला म्हणाला, वसुधा, आपण या बाळाला दत्तक घेतले तर? वसुधाही आनंदली. त्या दोघांनी ठरविले व दिवस झाल्यानंतर आई वडील व बहिणीच्या सासऱ्यांना विचारले. आई बाबा, आम्ही हे बाळ सांभाळू. त्या तिघांची काळजी मिटली व चेहरे आनंदले, कारण त्यांना बाळाचीच काळजी लागली होती. 15 दिवसात ते मुंबईला आले. मोठा कार्यक्रम आयोजित केला. बाळाचे नाव उत्कर्षा ठेवले. कथा कशी वाटली कळवा. चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.